बार्टीच्या माध्यमातून माझ्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या करता मदत आम्ही करतोय. आमच्या आदिवासी समाजाच्या बांधवांना आरटीच्या माध्यमातून करतोय. सर्वसाधारण समाजाच्या करता सारथीच्या माध्यमातून मदत करतोय. ओबीसीच्या माझ्या मुला मुलींना महाज्योतीच्या माध्यमातून मदत करतोय. माझ्या अल्पसंख्याक समाजाच्या मुला मुलींच्या करता कुठली संस्था नव्हती, त्यांच्याकरता मार्टी संस्था काढली. मौलाना आझाद महामंडळाचं जे काही भाग भांडवल होतं ते वाढवलं. त्याच्यातल्या वेगवेगळ्या मुलांना, वेगवेगळ्या घटकातल्या मुलांना परदेशात जायला 40 लाख रुपयाची शिष्यवृत्ती मिळती, माझ्या अल्पसंख्याक समाजाला मिळत नव्हती. त्यांना आता दरवर्षी 200 मुला मुलींना, हुशार मुला मुलींना, गरिबाच्या मुला मुलींना परदेशात पाठवण्याच्या करता प्रत्येकी 40 लाख रुपये शिष्यवृत्ती आम्ही देतोय. प्रत्येकी 40 लाख रुपये. हे केलं पाहिजे तर समाज पुढे येईल.